नमस्कार मैत्रिणींनो, मी मंजुषा मंजुषा's किचनमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर चला आज आपण बनवूया मस्तपैकी खानदेशी कढी आणि हरभऱ्याच्या डाळीचं बेसन. त्या अगोदर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करा. So let's go. चला तर मग आज आपण बनवूया कढी. इथे मी अर्धा लिटर ताक घेतलेला आहे आणि हे बेसन पीठ आहे हाफ वाटी. हे आता आपल्याला मिक्स करायचं आहे. हे मिक्स करायचं आहे आपल्याला. मैत्रिणींनो, कढी तर ही सर्वांची आवडतीच असते आणि आपल्या आरोग्यासाठी पण खूप फायदेशीर असते ती. आमची आजी तर नेहमी आम्हाला, जेव्हा आम्हाला काही सर्दी व्हायची ना, तेव्हा आमची आजी नेहमी आम्हाला कढी प्यायला द्यायची. आता आपण एका पातेल्यात तेल टाकूया. तेल छान गरम होऊ देऊया. तेल आता गरम होते आहे. आता आपण जिरा आणि मोहरी टाकूया. आणि मोहरी टाकलेले आहे. आता आपण इथे लसूण टाकूया. लसूण टाकल्यावर आपल्याला इथे कढीपत्ता टाकायचा आहे. आता आपण मिरच्या टाकूया. आता आपण याच्यामध्ये ताक केलं होतं ते टाकूया. आपल्याला इथे अंदाजानुसार पाणी घालायचं आहे. आपल्याला बघायचे आहे आपली कढी आपल्याला पातळ हवी आहे की घट्ट. ही बघा छान झालेली आहे आपली. याच्यात थोडं पाणी टाकावं लागेल आपल्याला. मीठ टाकायचं आहे. हे बघा, आता आपल्याला आपल्या कढीला उकळी येऊ द्यायची आहे. छान आपल्या कढीला उकळी आली म्हणजे आपली कढी तयार असते. आता आपल्याला आपली कढी उकळी येऊ द्यायची आहे, पण असं हलवत राहिलं तर चालेल. हलवत राहायचं आहे. चला आता आपण कोथिंबीर घालूया.
आपल्या कढीला छान उकळी येते आहे. आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे कढीला छान. चहा जशी उतू येते ना, तशी चहाला जशी उकळी येते तशी आपल्या कढीला उकळी येते. ही बघा, तेव्हा समजायचं की आपली कढी तयार आहे. गरमागरम आपली कढी तयार आहे स्वादिष्ट. हरभऱ्याच्या डाळीचं बेसन बनवण्यासाठी इथे आपण साहित्य घेतलेले आहे. इथे मी तेल घेतलेलं आहे. तेल, जिरं, मोहरी, लसूण, कांदा, कोथिंबीर आणि लाल मिरची पावडर इथे मी दीड चमचा घेतलेला आहे. पोहे खाण्याचं मीठ आणि हळद आणि इथे आपली वाटलेली ही डाळ आहे. चला तर मग मैत्रिणींनो, हरभऱ्याच्या डाळीचं बेसन करण्यासाठी इथे आपल्याला एक वाटी मी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. ती आपल्याला सहा तासासाठी भिजत ठेवायची आहे. ही डाळ आपण सहा तासासाठी भिजत ठेवली होती. आता आपण चला हिला मिक्सरमध्ये वाटूया. हिला आपल्याला कोरडीच वाटायची आहे, पाण्याचा वापर नाही करायचा आहे. इथे आपल्याला कोरडीच वाटायची आहे. अशा प्रकारे वाटायची आहे आपल्याला आपली डाळ, अशा प्रकारे वाटायची आहे. आता आपण आपल्या डाळीमध्ये हळद टाकूया, मीठ आणि लाल मिरची पावडर टाकून घेऊया आधीच आणि मिक्स करून घेऊया. मी गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. आता आपण इथे कढई तापायला ठेवली आहे. आता आपण तेल टाकूया, अंदाजानुसार टाकायचं आहे. मी साधारण इथे दोन तीन पळ्या टाकलेल्या आहेत. आता आपलं तेल तेल इथे छान तापलेलं आहे. आता आपण जिरं मोहरी टाकूया, लसूण बारीक चिरलेला, आता कांदा घालूया. कांदा आपल्याला इथे छान करपवायचा आहे. खूप स्वादिष्ट लागते हे बेसन हरभऱ्याच्या डाळीचं आणि पौष्टिक सुद्धा असते. आता आपला कांदा इथे छान झालेला आहे. आता आपण याच्यात डाळ टाकूया. डाळ टाकूया. कोणत्याही भाजीसोबत खायला खूप छान आहे. कोरडं पण आपण पोळीसोबत खूप छान लागते. डब्यावर देण्यासाठी पण लगेच करू शकता आपण.
तर तयार आहे आपलं बेसन हरभऱ्याच्या डाळीचं तयार आहे. वाव, तयार आहे. हे बघा किती छान कॉम्बिनेशन आहे आपल्या कढीचं आणि हरभऱ्याच्या डाळीच्या बेसनाचं. Wow. Thanks for watching my video.